जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीनुसार आपण योग्य soyabean veriety निवडायला हवी. जर आपण जमिनीनुसार जर व्हेरायटीची लागवड योग्य केली नाही तर आपल्याला हवे तसे उत्पन्न मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच माहिती घेणार आहोत. आपली हलकी जमीन असेल, मध्यम असेल, भारी असेल तर या जमिनीमध्ये कोणते सोयाबीन वाण आपण पेरणी करायला हवी त्याबद्दल डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर या वाणापैकी दोन वाण मी स्वतः पेरणी केलेली आहे, त्याबद्दल माझा अनुभव कसा राहिला ते देखील सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण हलक्या जमिनीसाठी कोणते वाण पेरणी करावी त्याबद्दल माहिती घेऊया. तर आपण हलक्या जमिनीसाठी MUS 725 या वाणाची निवड करू शकतो. या वाणाची मी देखील पेरणी केलेली होती. हे वाण JS 335 या वाणापेक्षा 15 दिवस लवकर येणारे वाण आहे. तर या वाणाचा मला एकरी 8 क्विंटलचे उत्पन्न आलेले आहे. हे वाण मी वापरलेले आहे. नंतर आपण PDKVचे आंबा हे वाण देखील हलक्या जमिनीत वापरू शकतो. हे वाण JS 335 पेक्षा 8 दिवस लवकर येणारे वाण आहे आणि याचे उत्पन्न मला एकरी 9 क्विंटलपर्यंत आलेले आहे. नंतर आपण हलक्या जमिनीत JS 9305 हे देखील वाण वापरू शकतो. तर अशा प्रकारे हे 2 ते 3 वाण आपण हलक्या जमिनीसाठी वापरू शकतो आणि योग्य उत्पन्न घेऊ शकतो. आणि आपण मध्यम जमिनीसाठी जर बघितले तर फुले किमया हे वाण वापरू शकतो. MUS 725, PDKV आंबा, JS 335 अशा प्रकारचे वाण आपण मध्यम जमिनीसाठी वापरू शकतो. आणि MUS 612 हे देखील आपण मध्यम जमिनीसाठी वापरू शकतो. तर आता बघूया भारी जमिनीसाठी कोणते वाण वापरायला हवे. तर भारी जमिनीसाठी आपण KDS 992 असेल, फुले दुर्वा, फुले संगम, फुले किमया, MUS 612 अशा वाणाची आपण जास्त दिवसांनी येणाऱ्या वाणाची आपण भारी जमिनीसाठी निवड करू शकतो आणि आपल्याला योग्य उत्पन्न मिळू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण येलो मोझॅकला सहनशील कोणकोणते सोयाबीन वाण आहे त्याबद्दल देखील व्हिडिओ आणणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा शेतीच्या नवनवीन माहितीसाठी पेजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.